नमस्कार, Shripur Warta News चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण माळेवाडी बोरगाव, बोरगाववरून माळेवाडीला जो हा रोड या ठिकाणी संत तुकाराम महाराजा पालखी मार्ग बनवलेला जो रोड आहे, या रोडवरून शाळेच्या विद्यार्थ्यांना माळेवाडीला जाण्यासाठी जो रोड क्रॉस करत आहे, आपण पाहतोय की या रोडवरून वाहनाचं स्पीड जे आहे ते अतिशय मोठ्या प्रमाणात स्पीड आहे आणि प्रत्येक वाहन हे मोठ्या स्पीडनं जाताना आपण पाहतोय. तर काही माळेवाडीचे ग्रामस्थ आणि शाळेचे विद्यार्थी लगत या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. तर या माळेवाडीच्या ग्रामस्थांच्या आणि या विद्यार्थ्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत हे आपण आज या ठिकाणी जाणून घेणार आहोत. कुठला?
माळेवाडी बोरगाव.
किती वेळास?
नववी.
काय मागणी आहे नेमक्या?
रस्ता
बोगदा करावा.
हा.
ज्यावेळेस घरनं तुम्ही शाळेला निघता, ह्या पॉईंटला इथं येता, या पॉईंटला तुम्हाला नेमकं काय वाटतंय?
गाड्या हळू जाव्या.
गाड्या जातात का हळू?
हळू जाव्या. नाही.
जात नाहीत. काय मागणी काय शासनाला मागणी काय कराल?
रस्त्याला उड्डाणपूल करावा.
उड्डाणपूल करावा. कितवीला आहे बाळा?
दहावी.
दहावीला. कुठं आहे राहायला?
माळेवाडी बोरगाव.
माळेवाडी. काय मागणी काय नेमकी?
गाड्या हळू ती जात नाहीत.
हां.
आणि उड्डाणपूल करा.
उड्डाणपूल करावा.
करावा.
घरून ज्यावेळेस तुम्ही निघता शाळेसाठी आणि ह्या पॉईंटला इथं येता किंवा हा रस्ता तुम्हाला क्रॉस करायचा असतोय, वाटते तुम्हाला वाटते रोड क्रॉस करताना?
हा.
आपण पाहतोय हे लहान विद्यार्थी आहेत, ते म्हणतात की हा रस्ता क्रॉस करत असताना मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं असते आणि अक्षरशः स्वतःचा जीव मुठीत धरून हा रोड यांना या ठिकाणी क्रॉस करावा लागत आहे. तर आपण पाहतोय हा रोड दाखवतोय आपण तुम्हाला. श्रीपूरच्या दिशेवरून हा रोड येतोय, पुढं या दिशेला हा रोड जातोय. तर ही वाहनं भरपूर स्पीडनं जात आहेत. काही ग्रामस्थही आपल्या समवेत आहेत या माळेवाडीतले. आपण विचारू त्यांना नेमकं काय त्यांच्या मागण्यात, काय प्रामुख्याने मागणी काय?
प्रामुख्याने विद्यालयाला इथं ब्रिज नसल्यामुळे मुलांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो आहे. वाहनाचं स्पीड 150 ते 175 आहे. त्यामुळं आमची मागणी प्रशासनाकडे आहे की रस्त्याचा पर्याय मार्ग आम्हाला द्यावा किंवा ब्रिज व्हावा इथं, अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. लहान लहान लेकरं आहेत सगळ्यांची, जवळजवळ 100 एक मुलं माळवाडीतून बोरगावला येते शाळेला, अशी आमची मागणी आहे सरकारकडे.
प्रशासनाकडे रोड ब्रिजची वगैरे मागणी आहे?
ब्रिजची मागणी आहे प्रशासनाकडे. त्यांनी येऊन स्वतः पाहणी करून याचा पर्याय मार्ग आम्हाला काहीतरी द्यावा, इथं ब्रिज व्हावा अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
इकडूनही माळेवाडीच्या शाळेसाठी विद्यार्थी जातात का?
हो, जातात की.
किती असतात विद्यार्थी?
100-150 विद्यार्थी आहेत.
100-150 विद्यार्थी आहेत. आणखीन ग्रामस्थ आहेत आपण. काय मा
खरं तर या रस्त्याचा भयानकच प्रॉब्लेम. याच रस्त्याला जे बोरगाव किंवा माळेवाडी, बोरगावकडून माळेवाडीकडे जाणारे विद्यार्थी आहेत आणि माळेवाडीतून बोरगावकडे जाणारे विद्यार्थी आहेत. शिवाय 19 फटा हे एक सेक्शन वसाहत आहे, तिथूनही जाणारे विद्यार्थी बोरगावमध्ये जातात. तर त्या सगळ्या विद्यार्थ्यांची समस्या अशी आहे की वाहन आलं का ते घाबरलेलेच असतात. आम्हाला म्हणजे आमची पाल्य आहेत शिकायला, तर आमची मुलं घरी आल्यावर घाबरलेले ते जाणवतात. त्यांनी 2-3 वेळा माझ्या मुलांनी मला सांगितलं की वाहनं खूप जोरात येतात आणि आम्हाला रस्ता क्रॉस करताना अडचण येते, तर तुम्ही काय निर्णय घेऊ शकता? तर मी तर या मताचा आहे की एकतर रस्ता लोकांच्या सोयीसाठी तर तो रस्ता का कामाचा, हा माझं मत आहे. आणि प्रशासनाला रस्ते निर्माण करणाऱ्याला लक्षात यायला पाहिजे होतं. ही काही न करता जर समजा तुम्ही रस्ता करत असाल तर मग काम करणाऱ्याचं लक्ष कुठं होतं? ह्याच्या अगोदरही मी ही समस्या मांडली होती, पण त्याकडे कुणी खास करून लक्ष दिलं नाही. फक्त तेवढा स्पीड ब्रेकर बसवला आणि तेवढ्यावर गप्प बसले. अजून एक समस्या आहे की बोर्ड लावलेले आहेत, फलक लावलेले आहेत जे गावाकडे जाणारे, आमच्या माळेवाडीला जाणाऱ्या रस्त्याला नाव दिलं आहे उघडेवाडी आणि ते दोन्ही बाजूने दिलेत. म्हणजे इंदापूरकडून येणाऱ्या रस्त्याला बी उघडेवाडी नाव दिलं आहे आणि बोंडल्यावरून येणाऱ्या रस्त्यालाही 3 पाट्या लावल्यात त्या उघडेवाडीकडे जाणाऱ्या. म्हणजे फक्त उघडेवाडी गावच आहे का या देशात असा प्रश्न पडतो. आमचं माळेवाडी गाव हरवलं की काय हा प्रश्न पडतो आहे. म्हणजे माळेवाडी गाव नकाशात नसेल किंवा नाही असं गृहीत धरून शासनानं तसं काहीतरी पावलं उचलली पाहिजेत किंवा मग आमच्या माळेवाडीचं गावाचं स्थलांतरणासाठी काहीतरी निर्णय घ्यावेत.
तुम्ही या रोडच्या यासाठी अगोदर काय निवेदन वगैरे दिली होती का?
निवेदन दिलेले आहेत आणि त्या निवेदनावर आम्ही 2 महिन्यात निर्णय घेऊ असं म्हणून सांगितलं होतं. त्याच्यावरती वेळ निघून गेलेली आहे, तर त्याच्यावर कोणी काही विचार केलेला नाही. तर सदर रस्त्याचा विचार व्हावा ही विनंती आहे आमची. आणि नंतर आम्ही जर समजा हे नाही मान्य केलं तर आम्हाला मग आंदोलनाचा विचार करा.
ठीक आहे. विद्यार्थी आहेत आपण दीदी.
आम्हाला ना ब्रिज पाहिजे, कारण की आम्हाला इकडून येणाऱ्या वाहना फास्ट येत आहेत, त्यामुळे आम्हाला जाण्याची भीती आहे इथून.
येणारं वाहन फास्ट असतंय, त्याच्या रस्ता क्रॉस करण्यासाठी अडचण येते.
हां.
ब्रिज व्हावा असं वाटतंय?
हो.
आता या ठिकाणी बरेच विद्यार्थी बोलले, काही ग्रामस्थ बोलले. या रोडचं निवेदन देऊनही अद्याप या रोडमध्ये कोणत्याही प्रकारचा ब्रिज झालेला नाही किंवा या ठिकाणी या शाळेच्या विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बोगदा स्वरूप असं कोणत्याही स्वरूपाचा या ठिकाणी ठोस मार्ग या ठिकाणी निघलेला नाही. तर प्रशासनाने या ठिकाणी या माळेवाडी बोरगाव
जर प्रशासनाला एखाद्याचा जीव गेल्यानंतर जाग येत असेल तर ती जरा समस्येचा विषय आहे. कारण याच्या अगोदर स्पीड ब्रेकरसाठी जो मी बोललो, त्यानंतर 4-5 दिवसानं ते स्पीड ब्रेकर झाला. तो जर अगोदर झाला असता तर तो 9 वर्षाचा मुलगा वाचला असता. तर त्याची दक्षता घ्यावी, काळजी घ्यावी असं मला वाटतंय.
10 दिवसापूर्वीच या ठिकाणी एक भीषण असा स्वरूपाचा अपघात आपल्या बोरगाव वेळापूर या रोडवरती झाला आणि त्यामध्ये एक लहानसा बालक हा मृत्युमुखी पडला आणि त्या कुटुंबावरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. अशीच घटना ही ह्या रोडवरती घडू नये अशी या ग्रामस्थांची मागणी आहे. त्यासाठी या प्रशासनाने त्वरित या इथून जाणारे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांच्यासाठी काहीतरी सोय करून एकतर ब्रिज करावा, नसेल तर या ठिकाणी एक छोटासा बोगदा करावा अशी या विद्यार्थ्यांची मागणी आहे. तर या मागणीकडे प्रशासनाने थोडं गांभीर्याने घेणं गरजेचं आहे.
आणखी एक महत्त्वाचा विषय आहे, खंडाळी माळेवाडी बोरगाव हा रस्ता अगदी जाण्या येण्याच्या लायकीचा राहिलाच नाही, बैलगाडीसुद्धा जाऊ शकत नाही. त्या रस्त्याने आमचे विद्यार्थी जा ये करतात. अक्षरशः रोज रोज गाडी सायकल पंक्चर होती आहे आणि विद्यार्थी चालत येत आहेत. तर त्या रस्त्याचा अवस्था बघितली तर ते आमच्या गावाकडे जाणारा रस्ता वाटतच नाही, कुठं तर वस्तीत किंवा वड्याला जाणारा रस्ता असल्याने वाटतो. तर त्या रस्त्याची आवर्जून दखल घ्यावी, कारण त्याच्या अगोदर आम्ही 5-6 वेळा निवेदन दिलं आहे. तो कॉन्ट्रॅक्टर आमच्या कॉन्टॅक्टमध्ये ये नाही, आला तर तो कुठं येतो आणि जातो. आम्ही गेल्यापुरतं तेवढंच 1-2 1 किलोमीटरला खडे आणून टाकतात, त्याच्यानंतर ते गायब होतं, ती येत. तर त्या रस्त्याचा निर्णय घ्यावा, नाहीतर आम्हाला 100% आंदोलनच करावं लागेल. आणि जर तुम्हाला आंदोलनाची भाषा वेगळं ऐकायची असेल तर मग तुम्ही अजून थांबलं तर चालतंय, आम्ही निर्णय घेऊ काहीतरी.
या ठिकाणी माळेवाडी गावासाठी जे जाणारे रस्ते आहेत किंवा
ठेवल्यासारखं वर्तणूक आहे सगळे.
गाव पातळीवरील नागरिकांना रस्त्याअभावी ज्या येणाऱ्या अडचणी आहेत त्या या प्रशासनाने त्वरित पूर्ण कराव्या त्या, अन्यथा माळेवाडीतील सर्व ग्रामस्थ मिळून या ठिकाणी एक मोठ्या प्रमाणाचं आंदोलन या ठिकाणी उभा करू असं ग्रामस्थांची मागणी केली आहे. काय नेमकी मागणी या ठिकाणी?
नमस्कार, मी सयाजीराव गायकवाड, बोरगावचा रहिवासी आहे. बोरगाव आणि माळेवाडी यांचं नातं पिढ्यानपिढ्याच असल्यामुळे सगळं व्यवहार बोरगावचे आहेत. सगळे शैक्षणिक व्यवहार असतील आणि सगळ्या गोष्टी बोरगावशी संबंधित आहेत. त्यासाठी बोरगाव आणि माळेवाडी यासाठी जो रस्ता नॅशनल महामार्गाने जो तयार केलेला आहे तो कोणत्याही डिवायडर नाही, त्याला कोणतीही सिस्टीम नाही आणि यामुळे शाळेतून येणाऱ्या जाणाऱ्या मुलांना ह्याचा फार मोठा धोका होऊ शकतो. यासाठी नॅशनल हायवेला एक विनंती करतो की हा रस्ता अंडरग्राऊंड करावा. 10 बाय 10 अंडरग्राऊंड रस्त्याच्या माध्यमातून हा आणि कोणताही घडणार नाही. यासाठी राज्याचे परिवहन मंत्री यांना विनंती करतो की याचा लवकरात लवकर विचार करावा आणि आमच्या विद्यार्थ्यांचं ये जा करणारे आहेत त्यांच्या कोणत्याही जीवाला धोका होणे यासाठी आपणास विनंती करतो. पुढचा प्रश्न.
काय नेमकी मागणी काय आहे तुमची?
प्रामुख्यानं जे गोरगरीब घरातली जी मुलं आहेत ते माळेवाडी, बोरगाव माळेवाडी असेल, ZP शाळा असेल, मोहनराव विद्यालय असेल, या अशा छोट्या छोट्या खेड्यापाड्यातली मुलं आपले राज्याचे परिवहन मंत्री नाईक साहेबांना माझी विनंती आहे की आपण बोरगावमध्ये या नॅशनल हायवे
अंडरग्राऊंड तर करावा, नसेल तर या ठिकाणी ब्रिज करावा, जेणेकरून विद्यार्थ्यांना मिळेल. आपण पाहतोय या ठिकाणी विद्यार्थी हे रस्ता क्रॉस करत असताना स्वतःचा जीव मुठीत धरून रस्ता क्रॉस करतायत. पाहू शकतोय आपण, येणारं वाहन अतिशय स्पीडने येत आहे आणि आता हे विद्यार्थी अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना या ठिकाणी थांबावं लागतंय, दोन्ही बाजूला पाहावं लागतंय. याच्यामधून अचानक एखादं जर वाहन आलं तर अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भीषण अपघात असा होऊ शकतो. त्यासाठी लवकरात लवकर प्रशासनाने याच्यावरती काहीतरी तोडगा काढून या ठिकाणी एकतर ब्रिज बनवावा, नसेल तर हे मुठीत धरून रस्ता क्रॉस करावा लागत आहे. आज या ठिकाणी वाहनं पाहू शकतोय आपण, या ठिकाणी आता वाहनं थांबवली आहेत आणि वाहनं थांबवून हे लहान लहान विद्यार्थी रस्ता क्रॉस करत आहेत.
बरं, हा एक दिवसाचा प्रवास नाही आहे. रोजच्या रोज या विद्यार्थ्यांना या ठिकाणी या रोडवरून माळेवाडीवरून बोरगावसाठी यावं लागतं आणि बोरगाववरून माळेवाडीसाठी या विद्यार्थ्यांना जावं लागतं. तर या ग्रामस्थांच्या मागणी त्वरित प्रशासनाने पूर्ण करून हे रस्त्याचं जे काम आहे ते लवकरात लवकर पूर्ण करून या विद्यार्थ्यांना हा रोड पूर्णपणे रिकामा करून द्यावा अशी मागणी या ग्रामस्थांनी या ठिकाणी केलेली आहे. Shripur Warta News चॅनलसाठी शांतीलाल रेडे, बोरगाव.